या शोधाला टेराकोटा व्हॉल्व्ह म्हणतात. याचा वापर तुषार सिंचन किंवा ठिबक सिंचन नियंत्रित करण्यासाठी केला जाऊ शकतो. इ.स.पूर्व पहिल्या शतकापासून पाणी बचत सिंचनासाठी औलियस नावाची चकाकी नसलेली टेराकोटाची भांडी वापरली जात आहेत. टेराकोटा व्हॉल्व्ह अत्याधुनिक स्मार्ट सिंचन व्हॉल्व्हचा केंद्रबिंदू म्हणून एक अनग्लेज्ड टेराकोटा पॉट वापरतो. मी तुम्हाला टेराकोटा वाल्वचे तपशीलवार वर्णन देण्यापूर्वी मी सर्वात आश्चर्यकारक वैशिष्ट्यावर जोर देणे आवश्यक आहे. ते पूर्णपणे अशक्त आहे. वीज नाही, बॅटरी नाही, इलेक्ट्रॉनिक्स नाही, संगणक नाही आणि वायफाय नाही. व्हॉल्व्ह इनलेटला पाणी पुरवठा कनेक्ट करा आणि सिंचन ॲप्लिकेशनला वाल्व आउटलेटशी जोडा. पाणी पुरवठा सुरू करा आणि सिंचन त्वरित सुरू होईल. सिंचनादरम्यान कंट्रोल ड्रिपर टेराकोटा पॉटमध्ये पाणी टाकतो. 250 मिली पाणी भांड्यात मुरल्यानंतर सिंचन आपोआप थांबते. सच्छिद्र टेराकोटा भांड्याच्या बाहेरील पृष्ठभागावरून 250 मिली पाण्याचे बाष्पीभवन झाल्यावर सिंचन पुन्हा आपोआप सुरू होईल. हे चक्र अनिश्चित काळासाठी सुरू राहते आणि त्यामुळे तुम्ही तुमची बाग काही महिन्यांपर्यंत लक्ष न देता सोडू शकता. भांड्याच्या वर एक टेराकोटा बशी बसलेली असते, जेणेकरून मडक्यातील पाण्याचे शैवाल, डास आणि तहानलेल्या प्राण्यांपासून संरक्षण होते. बशीमध्ये 8 लहान ड्रेन होल आहेत. पारंपरिक सिंचन नियंत्रक वापरताना तुम्हाला प्रत्येक सिंचन कार्यक्रमासाठी प्रारंभ वेळ आणि समाप्ती वेळ सेट करणे आवश्यक आहे. तथापि स्वयंनियंत्रित टेराकोटा वाल्वसह आपल्याला टायमरची आवश्यकता नाही. सिंचन प्रक्रियेचा कालावधी म्हणजे 250 मिली पाणी भांड्यात ठिबकण्यासाठी लागणारा वेळ. येथे लक्षात घेण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंट्रोल ड्रिपर समायोज्य आहे. जर तुम्ही कंट्रोल ड्रिपरचा प्रवाह दर कमी केला तर 250 मिली पॉटमध्ये ठिबक होण्यासाठी खूप जास्त वेळ लागेल आणि त्यामुळे सिंचनाचा कालावधी वाढेल आणि तुमच्या झाडांना जास्त पाणी मिळेल. दुसरीकडे जर तुम्ही कंट्रोल ड्रिपरचा प्रवाह दर वाढवला तर 250 मिली जास्त वेगाने पॉटमध्ये टपकेल आणि त्यामुळे सिंचनाचा कालावधी कमी होईल आणि तुमच्या झाडाला कमी पाणी मिळेल. कंट्रोल ड्रिपर समायोजित करा जेणेकरून सिंचन आपल्या रोपांना त्यांच्या वाढीच्या सध्याच्या टप्प्यावर योग्य प्रमाणात पाणी देईल. सिंचनाच्या घटनांमधील मध्यांतर म्हणजे सच्छिद्र टेराकोटा भांड्याच्या बाहेरील पृष्ठभागावरून बाष्पीभवन होण्यासाठी 250 मिली इतका वेळ लागतो. येथे लक्षात घेण्यासारखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला लागणारा वेळ प्रचलित हवामानानुसार ठरवला जातो.
जेव्हा ते गरम आणि कोरडे असते तेव्हा पाण्याचे अधिक लवकर बाष्पीभवन होते आणि त्यामुळे सिंचन घटनांमधील अंतर कमी होईल. जेव्हा ते थंड आणि ढगाळ असेल तेव्हा पाण्याचे अधिक हळूहळू बाष्पीभवन होईल आणि त्यामुळे सिंचन घटनांमधील अंतर जास्त असेल. पाऊस पडल्यास पावसाचे पाणी बशीत जमा होऊन भांड्यात मुरते. याचा अर्थ पुढील सिंचन कार्यक्रम सुरू होण्यास उशीर होईल. बाष्पीभवन होण्यासाठी आवश्यक असलेल्या 250 मिली व्यतिरिक्त भांड्यात प्रवेश केलेले पावसाचे पाणी देखील बाष्पीभवन कर. हवामान डेटा वापरतो, म्हणजे बाष्पीभवन आणि पाऊस. बहुतेक स्मार्ट सिंचन नियंत्रक साइटवरील हवामान डेटा वापरत नाही, त्याऐवजी ते हवामानशास्त्र ब्युरोकडील हवामान डेटा वापरतात. टेराकोटा व्हॉल्व्हचा वापर गुरुत्वाकर्षण फीड आणि दाबयुक्त सिंचन दोन्हीसाठी केला जाऊ शकतो. हे प्रेशर कॉम्पेन्सेटिंग ड्रिपर्स आणि नॉन प्रेशर कॉम्पेन्सेटिंग ड्रिपर्ससह वापरले जाऊ शकते. हे व्हीपर होज किंवा सोकर होजसह देखील वापरले जाऊ शकते. तुम्ही पंप न वापरता ग्रॅव्हिटी फीडद्वारे पावसाच्या पाण्याच्या टाकीतून थेट सिंचन करू शकता, जर टाकीतील पाण्याची पातळी टेराकोटा व्हॉल्व्हपेक्षा किमान 1 मीटर जास्त असेल. टेराकोटा व्हॉल्व्ह हा पंप न वापरता पावसाच्या पाण्याच्या टाकीतून स्वयंचलित सिंचनासाठी गेम चेंजर आहे. हे अतिशय सोपे, ऊर्जाविरहित आणि कमी तंत्रज्ञान आहे आणि त्यामुळे कमी गोष्टी चुकीच्या होऊ शकतात. या उल्लेखनीय कमी किमतीच्या शोधामुळे दुर्गम, पाण्याची कमतरता असलेल्या ठिकाणी गरीब अल्पभूधारकांना उच्च मूल्याची पिके किफायतशीरपणे वाढवता येतील. तुम्हाला हा व्हिडिओ मनोरंजक वाटला, कृपया ते मित्र आणि सहकाऱ्यांसह सामायिक करा. धन्यवाद.